पण मी तुम्हाला साहेब आजही म्हणतो, मी आदरच करतो चव्हाण साहेबांचा.
हां.
ते उद्या मला 3 तारखेनंतर बोलवतील, मी जाणार त्यांच्याकडे, मी माझी वस्तुस्थिती त्यांच्यासमोर ठेवणार, मी फडणवीस साहेबांचा वेळ मागणार, मी जे जे काय केलं मी त्यांच्यासमोर माझी वस्तुस्थिती मांडणार की साहेब बघा मला हे असं करावं लागलं, ह्याच्यामध्ये माझं कुठे चुकलं तुम्ही सांगा, निलेश असं नको करू, Nilesh Rane नाही करणार उद्यापासून.
हं. हं. हं.
गैरसमज हा चव्हाण साहेबांबद्दल नाही साहेब, लक्षात घ्या. माझा आदर आहे, मी त्यांना खूप रिस्पेक्ट करतो.
हं.
पडत्या काळामध्ये पहिलं तर राणेंचा कधी पडता काळ नव्हता. आम्ही संघर्षातली लोकं आहोत, संघर्ष करण्यासाठी आमचा जन्म झालाय कदाचित आम्हाला माहीत नाही, पण आम्ही कधी डगमगणार नाही कुठल्याही विषयामध्ये.
हं. हं.
जेव्हा Uddhav Thackeray साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते ना, आमचं घर पाडण्याचा प्रयत्न केला, नको नको ते केसेस टाकण्याचा प्रयत्न, तेव्हा नाही आम्ही घाबरलो कोणाला. पडत्या काळ असं कधी नसतो. इव्हन लोकसभेला उमेदवार जर राणेसाहेब सोडून दुसरा कोण दिला असता, बीजेपीनी ही सीट गमावली असती.
हं.
लोकसभेला कोण आलो? महाविकास आघाडी आली.
हं.
उमेदवार हे फक्त राणेसाहेबच चालतील. मग तेव्हा रवींद्र चव्हाण साहेब का नाही उभे राहिले? ते पण नेते आहेत कोकणाचे, पण त्यांना माहिती आहे इथे राणेसाहेब जर तिकीट नाही दिली राणेसाहेबांना ही सीट जाणार.
हं. हं.
आपण राणेसाहेबांचं कर्तृत्व जे काय आहे ना ते समाजाला सांगितलं पाहिजे.
काय? हं.
आणि मी साहेबांना सांगितलं की साहेब हे मी करतोय, ह्याच्यामध्ये कुठेही पक्ष नाही, ह्याच्यामध्ये कुठेही कोणावर राग नाही.
हं.
उद्या मला आज चव्हाण साहेब कुठे भेटले तर मी हात जोडून कदाचित पायाही पडीन त्यांच्या, मी आदर करतो त्यांचा साहेब.
हं.
माझं व्यक्तीबद्दलही काय म्हणणं नाही. तुम्ही ही जी सिस्टम, हे जे कल्चर आणताय ना,
आलं लक्षात. तुमचं म्हणणं हे पैसे वाटणारी जी सगळं हं.
हे जे कल्चर आणताय हे सिंधुदुर्गात कधी नव्हतं.
हं.
तुम्ही हे जे कल्चर आणताय ना, हे कुठेतरी कोणतरी कसिनोत जाणार, गोवा बाजूला आहे हो, हे सगळे एक्सेस पैसे मिळाले, माणूस कुठे जाणार?
हं. हं.
कुठेतरी दारू प्यायला जाणार, कुठेतरी काही ना काहीतरी भलते उद्योग करत बसणार. हे जे एक्सेस पैसे आल्यामुळे जे काही वेस्टेज होत आहे, मी त्या कल्चरला विरोध करतोय.
ते तुम्हाला
रवींद्र चव्हाण साहेब अजिबात नाही, त्यांना विरोध अजिबात नाही.
ठीक आहे. तुम्हाला दोघा बंधूमध्ये बोलणं आहे?
हो आहे, पण मला एक सांगा, हा पर्सनल विषय तुम्ही मला इंटरव्ह्यूमध्ये का विचारताय?
रेग्युलर. कारण त्याचा संदर्भ
नाही, मी जर तुम्हाला विचारलं का हो तुम्हाला बाबा कोण आहे घरी?
हं. <laughs> कारण असं आहे की फार हो, सांगा ना.
हा नाही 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 ऐकून घ्या, मी पर्सनलला का विचारू?
नाही, नाही, बरं ठीक आहे.
माझं आणि माझ्या भावाचं, माझ्या आईवडिलांचं कसं आहे हे माझा विषय ना साहेब.
ठीक.
मी जर तुम्हाला विचारलं काय कुलकर्णी साहेब घरी कसं आहे तुमचं, सगळं ठीक आहे की गरम आहे, आवडेल आपल्याला?
हं. हं. ते नेते असल्यामुळं आणि महत्त्वाचे त्यांच्याकडे पालकमंत्री पद आहे ना, त्यामुळे तो त्या संदर्भात ते प्रश्न येतात.
हो मग, पण तुम्ही विसरताय तो त्याबरोबर माझा भाऊ पण आहे.
हं.
तुम्ही पालकमंत्री पदाच्या संबंधित जेवढे प्रश्न विचारले सगळ्यांची मी उत्तरं दिली.
हं.
बोलता का विचारल्यावर मग मला राहुल कुलकर्णीवर यावं लागेल, पर्सनल व्हायला लागेल.
हं. नाही, ठीक आहे, पण दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.